आज महाराष्ट्र सरकारच्या कर धोरणामुळे राज्यातील अनेक परमिट रूम असतील, बिअर बार मालक चालक असतील, ते आता कुठेतरी सरकारच्या विरोधात बोलण्याची प्रथमतः भूमिका त्यांनी घेत आहेत. त्याच अनुषंगाने आज सोलापूरच्या याच्यामध्ये देखील आज बैठक पार पडली. या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आता माझ्यासोबत आता जिल्हाध्यक्ष आहेत, आता नियुक्त झालेले. भाऊ, काय सांगाल, आज बैठक कशा स्वरूपात होती आणि या बैठकीमध्ये काय घडलं?
थोड्या आपल्या प्रश्नामध्ये मी सुधारणा करतो. आम्ही सरकारच्या विरोधात नाही. सरकारनं जो आमच्यावर अन्याय केला आहे त्याला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून हे आमचा सगळा प्रपंच आहे. आम्ही त्याच्यासाठी एका ठिकाणी जमलो आहे. आणि हा जो सरकारने आमच्यावर जो औरंगजेबानं ज्या टायमाला जिजिया कर लावला होता त्याच्यापेक्षा हा कर जास्त आहे आणि त्याला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून हे सगळी संघटना आहे. आणि या संघटनेच्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या अन्यायाला वाचा फोडायचा प्रयत्न करतो.
पहिला 3% होता, आता 5% झाला, त्याच्यानंतर आता 10% झाला आहे. कितपत योग्य आहे सरकारचं हे धोरणच्या बाबतीत?
नाही, अयोग्य धोरण आहे. आज आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की आज बिअर बार, बिअर शॉपवाले असतील किंवा वाईन शॉप आहे, यांना कुठल्याही प्रकारचा व्हॅट नाही, परंतु परमिट रूमवाल्याला 10%, 3%, परत 5% आता 10% हा टॅक्स झाल्यामुळे अवैध धंदेवाले डायरेक्ट परमिट रूम वाईन शॉपमधून माल आणून विकतात.
एकीकडे अवैध धंदे आपण म्हणतात, पण अवैध धंद्याला चाप बसण्यासाठी पोलीस प्रशासन आहे, त्याच्यानंतर मग राज्य उत्पादन शुल्क देखील आता देखील आहेत. याच्यामध्ये काय ते करत असं वाटतं याच्यामध्ये?
ह्या लोकांनी कारवाई केली पाहिजे ना, पोलीस असेल किंवा एक्साईज ह्या अधिकाऱ्यांनी जर अवैध धंद्यावर जर कारवाई केली तर ही कुठेतरी आटोक्यात येणार आहेत. राजरोजपणे प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी हा व्यवसाय चालू आहेत आणि ही लोकं काय करतात दोन नंबर, ह्यांना कुठल्या प्रकारचा टॅक्स नाही, लायसन फ्री नाही किंवा वॅट नाही. ही लोकं वाईन शॉपमधनं MRPवर आणतात आणि परत 10%वर 5%वर धंदा करतात.
सर्रास महाराष्ट्रामध्ये वॅट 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 चालू आहे. नेमकं वॅट म्हणजे काय?
वॅट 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 नाही, सेवा कर आणि वॅट हे दोन वेगळे प्रकार आहेत.
सेवा
वॅट म्हणजे काय झालं आहे, हे मध्ये सरकारने ट्यूम काढली, वन नेशन वन टॅक्स. तर वन नेशन वन टॅक्स ही इथपर्यंत ठीक आहे, पण वन नेशन वन टॅक्स करायच्या टायमाला ह्यांनी जिथून मद्य निर्मिती होती तिथं एक्साईज टॅक्स बसवला, त्याच्यानंतर सेल टॅक्स बसवता येत नाही. आपल्याला आठवत असेल की पेट्रोलियम पदार्थ आणि दारू ही त्यांनी ह्याच्या GSTमध्ये घेतली नाही, त्याला सेपरेट कर प्रणाली लावली आणि त्याला त्यांनी वॅट हे नाव दिलं.
एकीकडे आता आपल्याला लायसन रिन्यू प्रत्येक वर्षी रिन्यू करताय त्या परमिट रूमच्या, किती लायसन रिन्यूसाठी काय काय आणि किती टक्के रिन्यू करायला जातं ते?
प्रत्येक वर्षी सरकार 15% लायसन फीवर वाढ करते आणि प्रत्येक वर्षी जी पाठीमागची जी लायसन फी असते त्यापेक्षा 15% लायसन फी वाढ करते दर त्या वर्षी.
प्रत्येक वर्षी
आज जवळजवळ 28,000 रुपयावरून 78,000वर लायसन फी गेलेली आहे आजची
एका प्रत्येकी परमिट रूमसाठी किती आहेत सोलापूरमध्ये जिल्ह्यामध्ये अशा परमिट रूममध्ये?
एका परमिट रूमसाठी. 820.
लायसन फी सरकार जे आकारते ते लोकसंख्येवरती आकारते. ज्या भागातली जिथली लोकसंख्या आहे त्यांची कॅटेगरी ठरलेली आहे. 1 ते 50 हजारापर्यंतची लोकसंख्या, 50,000 ते 1 लाखापर्यंतची लोकसंख्या, 1 लाखापासून 2 लाखाची पर्यंतची, 2 लाख ते 5 लाख आणि 5 लाखाच्या पुढचं, ह्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी लायसन फी वेगळी आहे. कर प्रणालीमध्ये सरकार एवढा गोंधळ उडवून देत आहे की सर्वसामान्य माणसाला त्याचं बायफर्केशन करताच येत नाही. ह्याचे स्लॅब कसे पाडले तुम्ही हे कळूच देत नाही, जेणेकरून सर्वसामान्य लोक अडाणी कसे राहतील आणि सरकार आपली पोळी कशी भाजून घेईल, ही ह्या कर प्रणालीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आणि हे कुठेतरी थांबायला पाहिजे. वन नेशन वन टॅक्स आहे ना, मग वन टॅक्स सगळ्याला तुम्ही लावा ना, प्रत्येकाला वेगळा वेगळा टॅक्स कशाला?
गेल्या 14 तारखेपासून, जुलैच्या 14 तारखेपासून देखील राज्यव्यापी संप पुकारला होता, तो अद्याप सुरू आहे का त्याच्यामध्ये कुठे खंड पडले?
नाही, एक दिवसासाठी तो संप होता.
संप होता, पण आता पुढे तर काय त्याची काय स्वरूप हां,
हा, आता परत आम्ही दिशा ठरवणार आहे. परत बैठक घेऊन आम्ही सर्व जिल्ह्यातली आपले आणि महाराष्ट्रातली सगळी एकत्र बसून आम्ही ह्या विषयी परत निर्णय घेणार आहे.
आता तुमच्या वॅटमध्ये स्वरूपात जी वाढ करण्यात आली, लोक खाजगीत बोलतायत की लोक सांगतात की कुठेतरी लाडकी बहीण योजनेमुळे त्याचा कर आमच्यावरती लादला गेला, हे कितपत सत्य आहे?
सरकारच्या अशा कैक योजना आहेत की सरकारनं त्या सत्तेवर याव्यात म्हणून चालू केल्या आणि त्यांच्या आता लक्षात आलंय की ह्याला आपल्याजवळ पैसा नाही आणि मग सगळ्यात सोपा मार्ग कुठला, तर हा लिकरचा मार्ग. त्याच्यामुळे त्यांनी लिकरवाल्याला ठोकायला सुरुवात केली. लाडक्या बहिणीला आता हे 1,500 रुपये देत आहेत ना, आमचं म्हणणं आहे त्यांना तुम्ही 3,000 रुपये द्यावे. 1,500 रुपयामध्ये काहीही होत नाही. सरकारला पांडुरंगाने शहाणपणा द्यावा आणि लाडक्या बहिणीचं त्यांनी 3,000 रुपये नियोजन करावं.
खरं तर माझ्या मते महाराष्ट्र सरकारला जो वर्षाकाठी जो कर मिळतो तो जवळपास 25,000 कोटी, त्याच्या पुढेही कर मिळण्याचं देखील प्रत्येक वर्षीला महसूल त्या याच्या अनुषंगाने मिळतोय.
कोटी.
काय म्हणता आपण?
एक्साईजच्या माध्यमातून 25,000 कोटी रुपये शासनाला दरवर्षी कर मिळतो.
तरी देखील आपले एवढा कर मिळून देखील असं परमिट रूमवाल्यांचं असं कुठेतरी अन्याय होतो असं वाटतं?
हो, नक्कीच अन्याय होतोय, पूर्ण भरपूर अन्याय होतोय परमिट रूमवाल्यांना.
दादा, पुढची दिशा काय असणार आहे आपण या स्वरूपात?
कसं आहे?
आता
पुढची दिशा जर ह्यांनी हे जर करवाढ जर माघारी नाही घेतली तर शांतता आणि कायदेशीर मार्गाने आंदोलन.
यापूर्वी
आम्ही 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 सगळे गांधीवादीच आहोत. त्याच्यामुळं गांधीजीनं जो मार्ग आम्हाला आखून दिला आहे, गांधीजीच्या मार्गाने आम्ही शांततेने सगळे आंदोलन करणार. आणि नाहीतरी आम्ही नाही, आता अध्यक्षांनी सांगितलंच, जर ह्यांनी नाही ऐकलं तर आम्ही कोणीच आमचं लायसन रिन्युअल करणार नाही.
नाही, याच्यासाठी आपण महसूल मंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, याच्या संदर्भात चर्चा काय झाली आपली?
नाही, चर्चा आमच्या वरिष्ठांनी मग आपल्या भाषणामध्ये सांगितलं की ते निरनिराळ्या सचिवांना, मंत्रालयाला यांना, अजितदादांना वगैरे जाऊन भेटून आलेत, पण त्यांच्या भेटण्यातून आणि त्यांच्या चर्चेतून मार्ग काही निघाला नाही. जोपर्यंत संघटनेचा रेटा लागत नाही मागं, तोपर्यंत सरकार जागं होत नाही. आता शेतकऱ्याचे कितीतरी असे प्रश्न आहेत, निलंबित आहेत. सरकार फक्त गाजर दाखवतं, <clears throat> सोडवत काहीच नाही. तीच हालत आमची करायला लागले. आता विस्थापितांचे जे प्रश्न आहेत ते अजून तसेच पेंडिंग आहेत. मग जिथं त्यांना न्याय मिळत नाही, जे अत्यावश्यक आहे तिथं न्याय मिळत नाही, आम्हाला सरकार काय लवकर न्याय देणार आहे? त्याच्याकरता आम्ही शांततापूर्ण मार्गानं आंदोलनाचा मार्ग आम्ही सोडणार नाही.
येणाऱ्या काळात
एक प्रश्न असा आहे की जे खाते आहेत, पोलीस खाते, हे जर दारूवाल्या अवैध दारूवाल्यावर जर केस करायची म्हणली तर कलम 65 म्हणजे आज महाराष्ट्र अधिनियम कलम 65 खालीच कारवाई केली जाते 99%. आणि ते 65 कलम असं आहे की पूर्ण बोगस आहे, ना शिक्षा होत नाही ना दंड होत नाही. त्याच्यामुळं आमची मागणी आहे की ते 65 कलमाखाली न करता महाराष्ट्र अधिनियम कलम 68 आणि 84वर, कारण अवैध दारूवर तुरंत लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्यावर फैसला कोर्टामार्फत लगेच दंड होतो. पेणाऱ्याला 5,000 पासून ते 5,000, 500 पासून ते 5,000 पर्यंत दंड होतो. आणि विकणाऱ्याला किंवा दारू पिण्यासाठी व्यवस्था करून देणाऱ्याला 25 ते 50,000पर्यंत दंड होतो. त्याच्यामुळं आम्हाला कुठल्या कलमाखाली कारवाई पाहिजे? कलम 68 आणि कलम 84, कलम 65 खाली नकोय.
त्याची अंमलबजावणी कुठं होत नाही का?
कुठंच होत नाही, कुठंच होत नाही. आता तुमचं एक साधं उदाहरण जर द्यायचं म्हणलं तुम्हाला तर 4 महिने मोहीम ही राबवली होती कुणाकडून? सरकारकडनं आणि आयुक्ताकडून. तर त्या कलमाखाली फक्त 37 केसी झाल्यात. किती? 37 केसी झाल्यात आणि 100% त्याच्यावर कारवाई झाली आणि त्यांच्याकडून वसूल झाली आहेत अवैधवाल्याकडून.
हे सोलापूर जिल्ह्याचं सांगता?
हा सोलापूर जिल्ह्यातलंच आहे. मग मला सांगा, 99% जर केसी नुसतं 65 खाली आणि 1 रुपयाचा सुद्धा दंड होत नाही, आणि तुम्ही जर कलम 68 आणि 84 तर 100% अवैध दारूवर चाप बसतो, हा माझी खात्री आहे.
दादा, तुम्ही आता सांगितलं की ते परमिट रूमवाल्यांना देखील वाईन शॉपीवाल्यांसारखीच आता आम्हाला देखील परवानगी मिळावी असं देखील आता मग सांगण्यात आलं.
हो, तो मुद्दा सांगायचा राहिला की परमिट रूमवाल्याला यांनी बिअर शॉपी दिली आहे, तर आमचं म्हणणं असं आहे की परमिट रूमवाल्यांना तुम्ही देशी दारू विकायची परवानगी द्या, त्याचा जो काय असेल तो लायसन्स फी आम्ही द्यायला तयार आहोत. तुम्ही बिअर शॉपी तर दिलेलीच आहे आम्हाला, त्याच्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला जोडून देशी मद्य विकायची परवानगी द्या, एवढी मागणी आमची आहे ती. त्या आमच्या निवेदनामध्ये ते आम्ही बोलणार निवेदन ते आम्ही देणारच आहे.
खरं तर आता यांनी जोपर्यंत जो सरकारने टॅक्स वाढवून घेतलेला आहे किंवा घेतलेला ते निर्णय जाहीर केलेला आहे, जोपर्यंत त्यांनी कर मागे घेणार नाही तोपर्यंत आमचा लढा देखील असंच चालू ठेवणार असल्याचं देखील जिल्हाध्यक्षांनी सांगितलं गेलं. कॅमेरामॅन अक्षय व्यवहारसह बंधू हरशिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.
चला.